श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. हे अज अजित दया सचिदानंदा करुणालया, दासगणू लागला पाया आता भया सुदे. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हिनावरी थोर सर्वदा कृपा करी, पहा अंगी लाविली खरी विभूती शंकराणी. तो हिनाचा हीनपणा थोराण आणि कमीपणा, हे जाणून नारायणा गणू हा ठेवा संग्रही. सर्व लाडलेकरांचे माता ती पूर्वी साचे, आहे दासगुणूंचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी, परिदया असू दे अंतरी, देवा तुझ्या बळावरी दासगुणूंच्या साऱ्या उड्या. गजानन सता शेगावी यात्रा ये नित्य नवी, ती कोठवर वर्णावी पार न लागे तियेचा. महिमा तो वाढला फार, म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी. महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी न मंगू द्यावे, चरित्र आपुले येतुलेही. श्रोते ऐका समयासी महाराज पिंपळगावासी गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा. त्या पिंपळगावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकररावाचे मंदिर सत्य, जुने पुराणे हेमाडपंथी. ऐशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी, बैसले शिवांच्या गाभारी लावण्या पद्मासन. गुराखी त्या गावचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वदन्या शिवाप्रत, तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिली आजवरी, पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलावू लागले, काही तेथेच बैसले सत्पुरुषांच्या समोर. परी साधू बोलेना, डोळे मुळीच उघडीना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकासी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्तीमुळे नुरली त्याला बोलया कारणे. कोणी म्हणती उपवासी असावा निचेसी, थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर, भाविक मुळची गुराखी पोर हलवू लागली समर्थाला.
परी साधू हालेना, मुखी शब्द बोलेना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती, याची मुळे न कळे स्थिती, जरी मेला म्हणावा निश्चिती, तरी आहे बैसलेला. अंगणात झाले थंडगार, ऊन आहे साचार, यावरून हा जिवंत नर आहे आहे शंका नको.
कोणी म्हणे असेल भूत, मायावी रूप दावित, कोणी म्हणे हे तर सत्य, शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा, लाभ त्यांच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण, जा स्थाना लागून पाणी आणा ओढ्याचे. पोरे गेली ओढ्यावरी, गेळ्यामध्ये आणले वारी, परमभावे पायावरी गालिते झाले समर्थांच्या. कोणी वन्यपुष्पे आणली, माळ त्यांची तयार केली, कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून, काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, कान आली रानातून, मुले गुरांना घेऊन. ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणासी पाहण्या येतील कारणासी, तानी वासरे घरासी लागली असतील हुंबरावया. या साधूंची हकीकत आपण सांगू गावात, शहाण्या वडील माणसाप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यासी मानवले, गुराखी सर्व निघून गेले, गावा माझी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रांतकाळी आली गावची मंडळी, समर्थांसी पाहण्या बली गुराख्याच्या बरोबर. जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला, भाकरी सीना स्पर्श केला ती तशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रत या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले, शिवपिंडीच्या बाहेर आले, आपणा दर्शन द्याया भले, चला नेहू या गावात. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल, ही उतरण्या आहे वेळ, त्याला त्रास देऊ नका. बंगाल देशी जालंधर 12 वर्ष झाले स्थिर, समाधीच्या जोरावर गरते माझी ख्यात हे. ऐसी भवती न भवती झाली, एक पालखी आणविली, त्यात उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर, पुढे वाचन तंत्र्याचा गजर होत होता विबुध हो.
मधून मधून तुळशी फुले पोर टाकीत होते भले. समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घडाळे वाजती, लोक अवघे भजन करती. जय जय योगी राजमूर्ती ऐसे उंच स्वराणी. मिरवणूक आली गावात मारुतीच्या मंदिरात. बसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाठावरी.
तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून याच्या पुढे. ऐसा जो ते विचार करती, तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योगांचे. मग काही विचारता आनंद झाला समजता, प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माता स्वामीची चरणावरी. नैवेद्या माझी धूम झाली, ज्याने त्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थ केला थोडाफार, आळापाळी तसाचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेवगावा कारणे. ते शेगावच्या लोकासी सहज बोलले प्रेमसी, आमच्याही गावासी आला एक अवलिया, अवलिया थोर अधिकारी, प्रत्यक्ष आहे श्रीहरी. धन्य पिंपळगाव नगरी, पाय लागले साधूंचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा, निधी चालत आला घरा त्यांते कोण दवडी हो. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात, बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियांचे. बंकटलाल पत्नीसहित गेला पिंपळगावात, समर्थांशी जोडून हात विनवू लागला नानापरी. आता येतो म्हणून निघून गेलात आपण, त्यास झाले 15 दिन याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हाविन भणभणीत दिसे सदन, शेगावचे अवघे जन चिंतातुर झाले हो. गाडी आणली आपणासाठी, चला शेगावी ज्ञान जेठी, मायलेका होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपले भक्त राहिले असती उपोषित, त्या शेगाव शहरात नित्यदर्शन घेणारे. तुम्ही न आल्या शेगावी, मीही न तनु ते गावी बरवी, त्यामुजी सांगा पूर्वावी आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे बदले, महाराज गाडीवरी वैसले, शेगावासी निघाले पिंपळगावा सोडून. जैसा मागे मो गोकुळाला न्याया कृष्णा क्रूर झाला,
तैसा बंकटलाल बासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावाच्या लोकाप्रती बंकटलाल समजाविती, नका हो दुःखी चित्ती, जाती न कोठे लांब साधू. वाटेल तेव्हा दर्शना यावे, हेतू आपले पुरवावे, जेथला तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहुकार साचा, मुनभंग साहूचा करण्याकुळाची छाती नसे.
चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पंथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती, ही का साहूची होय रीती, माल दुसऱ्याचा बळे न्यावा. मशी यावया तुझ्या घरी, भय वाटते अंतरी, तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मी जी लोकमाता, महाविष्णूची होय कांता, जिची अगाध असे सत्ता, तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण, म्हणून गेलो पळून. जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रतिभले, विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते. बंकट बोले गुरुनाथा, माझ्या कुलपान भ्याली माता, आपला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती. जेथे बाळ तेथे आई, तेथे तुझ्याचा पाड काई, आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत.
तेच माझे धनथोर, म्हणून आलो इतवर. माझे न उरले आता घर, ते सर्वस्वी आपुले. घरमालका कारण शिपाई आडवी कोठून, जैसे तुमचे इच्छिले मन तैसेच तुम्ही वागावे. इतकीच माझी विनंती, शेगावी असो वस्ती, धेनू कानना ते जाती, परी येती घरी पुन्हा. तैसेच तुम्ही करावे, अवघ्या जगा उद्धारावे, परी आम्हा न विसरावे, शेगावी यावे वरचेवर. ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजानन. तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी. ती ऐकावी तुम्ही कथा, सांगतो मी ते आता. अडगाव नामे ग्राम होता एकतया वराड प्रांती. त्या ग्रामाकारण जाया निघाले द्यागन, प्रांतकाळी चुकवून नजर शेवगावकरांची. महाराजांची चालगती वायूची असमान होती, अंजनी तयन मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख, 16 कलांनी तपे अर्क, कंचित कोठे न राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हीच्या समयाला अकोले गावापासी आला हा योगयोगेश्वर साधू भला गजानन महाराज.
तो काय घडले वर्तमान, समर्थांनी लागली तहान. करती चोफेर अवलोकन, तो उदक कोठे दिसेना. अंगावाटे चालल्या धारा, घामाच्या त्या एकसरा. अधरोष्ठ तो सुकला खरा, उदकाविन समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी, भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी करी आपल्या त्या शेताला. शेतकऱ्यांची पाहता स्थिती, हे अवघ्यात मुख्य सती. कुशीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण, परी सोशी यातना दारुण. बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की. त्या कोलीच्या शिवारात जलांचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळा मिळेल घृत, परी अभाव पाण्याचा. आपणांते प्यावयासी भास्कराने शेतासी आणले खापराच्या घागरीसी उदक होते गावातून. पाठीशी ती भाकर, ढोई जलाची घागर. ऐसा होता प्रकार शेतामाझी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली. त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागवया. समर्थ म्हणती भास्कराला, तहान बहुत लागली मला, पाणी दे बा प्यावयाला. नाही ऐसे म्हणू नको, पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे. पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य. धनिक पान पोया घालिती हमरस त्याच्या पंथावरती. याचे कारण तो शोध चित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी, वा जो समाजहितासाठी झटे त्यासी साह्य करा. ऐसे शास्त्रांचे आहे वचन, तुझ्यासारखा मैदा कारण. आम्ही पाजितो जीवन, ते उलटे पाप होय. भूतोदयाच्या तत्वे भला, सर्प कोणी का पोचला, वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. तू भीक मागून घरोघर केले सपुष्ट शरीर, भारभूत साचार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेगुट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी, नको करू रे विनवणी, जा जा करी येथुनी काळे आपले चांडाळा. तुझ्या सारे निर्दोगी जन्मले आमच्याच जागोजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चहू खंडात. हे भास्करांचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुणी हास्यवदन निघून गेले ते धोनी. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामीरायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागला, भास्कर झाला बोलता उच्च स्वरे, वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस, ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य, पाणी या एक कोसात नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी, विहिरीत पाणी नाही जरी, परी करीतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिवान जलाने होती हैराण, ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बैसलो जरी, तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी, साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही तेशी, हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविले नारायण, जो सचिदानंद द्याघन दिनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा, हे वामना वासुदेवा, प्रद्युत्मा राघवा, हे विठ्ठला नरहरी. देवा ही अकवली पाण्या वाचून त्रस्त झाली, ओलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरिले, म्हणून तुझला पार्थिले, पाव आता जगमाऊले, पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित, जे ने घडे ते घडविती सत्य, मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त करण्या खरा, स्तंभी प्रकटलास जगदोद्धारा, 12 गाव वैश्वानरा बक्षिले त्वा गोकुळात. कर्ण खागरी धरिला गिरी, तूच की रे मुरारी, तुझ्या कृपेची नये सरी, जगत्रयी कवणास. दामाजी पंत ठाणेदार, त्यांच्यासाठी झालास महार, चोख्यासाठी ओढली ढोर, पाखरे रक्षली माळ्याची. उपमन्यूसाठी भला क्षीरसमुद्र तुवा दिला, तहान नामदेवाला मारवाडात लागली जे, ते तुम्ही कौतुक केले, निर्जलता प्रांती भले, नाम्यासाठी भरविले जल हे आन ध्यानात. ऐसे विनविता ईश्वरा, विहिरी लागी फुटला झरा, उपाळ्यांचा साजिरा, विहीर भरली क्षणामध्ये. साह्य झाल्या जगन्नाथ, काय एक नाते होत, ईश्वरी सत्ता अगाध सत्य, जे ना घडे तेच घडवी. तेत पाणी समर्थ प्याले, ते भास्करांनी पाहिले, चित्त त्यांचे घोटाळले, काही नच चाले तर्क त्यांचा. वर्ष झाली द्वादश, जल नाही या विहिरीस, तिलाच एका घटकेस याने जलमय केला की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी, बळेच फिरतो पिशापरी, हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून, धरिता झाला दृढ चरण, मुखे स्रोत आरंभिले.
हे नरदेहाधारी परमेश्वरा, हे दयाच्या सागरा, लेकरांसी कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. तुम्हां ते ना जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्यांची करा हो. टाकून बोलता गवळणी, रागवला ना चक्रपाणी, दयाळा बाह्यवेशांनी तुझ्या मजला ठकविले, त्यांचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून, भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळले साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा, मी न सोडी तुम्ही आता, लेकराने भेटता माये कोटी न राहावे की, खोटी ही प्रपंच माया आले आज कळोनिया, आता परते न लोटाया दिना अर्भका कारणे. भास्करासी समर्थ म्हणती, ऐसा न होई दुःखित चित्ती, आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको, तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण, आता कशाची नुरली वान, मग का प्रपंच टाकीशी, पाणी आले तुझ्याकरिता बगीचा तो लावा आता. भास्कर म्हणे गुरुनाथा, हे आमिष दावू नका, माझा निश्चय हीच विहीर, कोरडी ठणठणीत साचार, होती दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा, ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला, साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया, तेने हा फुटला खडक, भावांचे लागले उदक, आता मळा निशंक भक्तिपंथाचा लाविन मी, वृत्तीच्या मेदिनी ठाई फळझाडे ती लाविन पाही, सन्निधीची माझी आई तुझ्या कृपे करुणी, सत्कर्माची फुलझाडे लाविन मी जिकडे तिकडे, हे शनेक बैलवाडे याचा संबंध आता नको. पहा श्रोते संत संगती, शनेक घडता भास्कराप्रती, केवडी झाली उपरती याचा विचार करा हो. खऱ्या संताचे दर्शन आगळे सर्व साधनाहून, तुकारामे केले वर्णन संत चरणारजाचे अभंगी, तो अभंग पाहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे. पाणी लागले विहिरीस ही वार्ता आपणास, पसरता जनदर्शनास दाहू लागले स्वामींच्या, मधुचा लागता सुगावा, जैसा मक्षिका घेती धावा, वासा करेचा पाहून रवा, मुंग्या येती धावून, तैसे श्रोते तेथे झाले, लोक पार मिळाले, विहिरीचे पाणी पाहिले, पिऊन त्यांनी ते धवा, उदक निर्मळ चित मधुर, गोड अमृताहून पार, करू लागले जय जयकार, गजाननाचा लोक सारे. असो पुढे भास्करासहित अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावात श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ती श्री दास गुणविरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ होवो जगासी आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ पंचमाध्याय समाप्तम. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.